चन्ने रवींद्र चन्ने आलेले आहेत. विनयचे पिताश्री ती. हा माहित आहे मला. असे भीमराव मोहिते नाना यांच्या शुभ हस्ते पूजन होत आहे. तसेच सरपंच साहेब यांच्या हस्ते पूजन होणार आहे. महिला सरपंच आहेत गावाला, महिला सरपंच. आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही. कुस्तीमध्ये सुद्धा मुलीनं पदक दिलं होता. फेटा बांधणारे जावा जरा. भीमराव मोहिते नाना आत आलेले आहेत. खरा ब्रह्मचारी मनाते विचारी म्हणलेला आहे. म्हणून तया भेटला रावणारी, तया सागरा भक्तीने गौरवीला, नमस्कार माझा मारुतीला. रावण एवढा मोठा बलाढ्य होता, हनुमानच भेटला. शंकरानं वरदान दिलं होतं रावणाला. शंकराच्या वरदानाने गर्व रावणाने केला. साडेसाती येतात त्या समोर नाशाशी नेला. शनिदेव मागे लागला. म्हणून तर प्रत्येक मारुती मंदिरात गेला तर शनीचं एक देवळ असतं. गावाच्या वेशी बाहेर हनुमान असतो. गावाच्या वेशी बाहेर, गावामध्ये कुठल्या वाईट शक्ती येऊ नये, रोग येऊ नये म्हणून हनुमान, म्हणून गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर बांधून काढले समर्थ रामदास स्वामींनी 16व्या शतकामध्ये. असे होते समर्थ रामदास. कुस्ती कला बहरली, वाढली, फुलली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा या कुस्तीच्या मैदानाचं उद्घाटन होते आतमध्ये. कुस्ती आज ध्यास या युट्यूब चॅनलवर हे सगळं मैदान घर बसल्या दिसणार आहे. 500चा गट कपडे काढायचा आहे, 500चा गट आता. चला आता पावसाची शक्यता आहे. नाणे गावात पाऊस नसला तर अगोदर सकाळी जाहीर केलं जातं पाऊस आहे, मैदान रद्द. पण सोहोलीकर कुस्ती जाणणारे आणि कुस्ती जगवणारी माणसा. ईशान पवार, कृष्णा लोखंडे, काय करायचंय? हा ईशान पवार हात वरती कर आणि उद्घाटन झालेला आहे, श्रीफळ वाढवलेला आहे.
चांगले
पवार हात वरती का आणि लोखंडे हात वरती का? शबास आहे. गावाचं नाव वडिलांचं नाव गाजवायला लागली एवढी एवढी पोरं. या वयात ती पोरं मोबाईल द्या म्हणून हंबरडात फोडलेले असतात. त्या दोन्ही कवळ्या बिलव्या पोरांना आत घ्या आता. ईशान पवार आणि कृष्णात लोखंडे.
उचलून एवढ्या उचलून खाली फेकला. मला धाड द्या मला माराय बिराय.
माननीय भीमराव मारुती मोहिते नाना, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी, संचालक डॉक्टर पतंगराव कदम सोनीराज सहकारी साखर कारखाना आणि एक नंबरची 51,000ची कुस्ती त्यांनी पुरस्कृत केलेली आहे. त्याचबरोबर या गावच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी प्रणाली दादासू सूर्यवंशी, तसेच माननीय मानसिंगराव आनंदराव देशमुख काका, Rajendra Raghunath Mohite Shaikh, Gorakhnath Baburao Mohite अशा अनेक मंडळी आतमध्ये आलेले आहेत.
King of the police.
तिथं
वाजव वाजव वर तिथलं ये. करते काढते कपडे. केवळीचा धान्या वा कार्तिक जोडी हात पुढे अली खान
नानांच्या हस्ते सलामी दिली जाणार आहे आतमध्ये दोन्ही पैलवानांची.
खरवीस कुठं धरले रे?
हॅलो हॅलो, आवाज जरा वाढवा की आवाज.
जा की जा जा की कुठे लागे ए कुठे चालू होणार शिर्डी बाबा गावाचा पैलवान आहे पाडला.
4, 5, 6 बारक्या 6 आहेत या आणि मोठ्या 5 आहेत.
हॅलो वाजे, कुस्ती सलामी झाली आणि कुस्ती लागत्या. एक नाव सांग रे, हे पोरा ते नाव सांग.
पोरांनो सगळे खाली उतरायचे.
ईशान पवार हात वरती का आणि कृष्णात लोखंडे. टाळ्या तर करा की दोन्ही पोराला जरा सर्वांनी टाळ्या करा जरा.
अहो आता इकडे जोडलं या 2 मिनिटं म्हणजे. अय पोरानुसार आहेत ना आता.
दोघही गावात बरं का, कुठेही बक्षीस गेलं गावात जाणार आहे.
अरे मला सांग ना, मी तिथं बसलो असतो मग अशी. मला म्हटलं तिकडे कॅशर बसणार.
चला चालू करा कुस्ती आता.
हे आहे का नाही इथे घेतलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही पाहिजे एका
आता पंच द्या, पंच द्या आता.
मग त्या निवेदकाला इकडं नाही
सुजित मोरे आलाय का देवराष्ट्रेचा?
या ठिकाणी आपल्या नेहमीप्रमाणे ह्या एका साईडलाच कॅश वाटप असते.
सुजित मोरे देवराष्ट्रे,
काय करू, काढू का इकडं मग?
तुमचं आणि आमचं जुळणार नाही.
शंभू थोरवले कुंडल,
पैलवान इथे येऊन उभा राहणार.
कसं करायचं मला सांग.
शिवराज
या स्टेजला
आता हे जोडलंय, जोडा जोडी.
सूर्यवंशी वांगी, आयुष पाटील वडे रायवाड.
ही कॅश साठीच आम्ही टोले ठेवलेले.
यादी माझ्या
मग मला आता
पोरांनो खाली उतरा सगळी. कॅश वाटप करायचं, जाऊ सगळी खाली जाऊ.
किती नंबर किती आहे या कुस्तीचा? समर्थ हरणे वांगे आणि सुजित जाधव कुंडाल.
अहो हे म्हणते त्या ट्रॉलीत लावा म्हणते ती, हे म्हणते त्या ट्रॉलीत जावा तुम्ही.
कुस्ती सुरुवात होत्या.
उचला उचली उचला, जोडलंय आता सगळं ती.
जालिंदर पिसाळ पंत म्हणून तिथं कुस्तीला 100 ते 500 पर्यंत पंचांची नियुक्ती केलेली आहे. कुंडले यशवंत दादा त्या पंत म्हणून कुंडले यशवंत दादा आणि का कुंडली दादा चला कुंडले.
आता जोडलं ही उचलायचं म्हणजे.
श्री रामचंद्र आत्माराम मोहिते आहेत का? हातवरती करा. रामचंद्र आत्माराम मोहिते, रामचंद्र आत्माराम मोहिते हातवरती करा.
हा हो
आज चला पंत म्हणून चला. ईश्वर खाशाबा यादव, ईश्वर खाशाबा यादव आहेत का? कुठं आहेत ईश्वर यादव?
हजरत गुलाब मुलाने, हजरत गुलाब मुलाने पंच म्हणून आत यायचा आहे. भीमराव नारायण मोहिते, श्री भीमराव नारायण मोहिते आले का? हात आहेत का भीमराव नारायण मोहिते? हात या. रामचंद्र शिवाजी मोहिते आहेत का? रामचंद्र शिवाजी मोहिते. जालिंदर कोंडीबा पिसाळ पंच म्हणून आत यायचा आहे.
हाय
शंभू थोरबोले का रे? ए शंभू थोरबोले ना, शंभू थोरबोले विजय झाला.
नाही नाही अजून पुकारेल नाही.
कवळ्या वयाची पोरं ही आणि महाराष्ट्र केसरी लढाई लागलेली आहे.
Hello hello.
वांगी विजय झाला. समर्थ हरणे त्याचं नाव.
अ डेपुटी, पैसे कुठे आहेत?
100 ते 500 पर्यंत सर्व पंचांना सूचना केलेली आहे.
तिकडे या, तुम्हाला समजावून सांगतो, एक मिनिट इकडे या.
500 रुपयाचा गट कॉल केला, 500 रुपयाचा.
थांबा पोरांना थांबा.
भैया चव्हाण वडोस तन्मय शेळके कुंडल कपडे काढायचे आहे. विलास कत्रे वांगी अथर्व घाडगे कुंडल कपडे काढायचे आहे. ओंकार जगताप कडेगाव, वीरेंद्र हनुमाने वांगी, ओम मधने कुंडल सागर सूर्यवंशी वडेरायबा, हर्षवर्धन सावंत कडेगाव, प्रथमेश बदरे चिचरी, विशाल कोळगे वडेरायबाग, विजय कोरे कडेगाव, विजय गोरे. आत येत आहे, सर्वांना कॉल केलाय. आता 100-200 कुस्त्या कॅन्सल ज्या आली नाही त्या 300ची पोरं त्याला पुढं. आता 300ची पोरं 100-200 कोणी कपडे काढायचे नाही. चला या लवकर या. हॅलो हॅलो पंचमरान ईश्वर खाशाबा यादव आल्यात का? ईश्वर खाशाबा यादव आज जावा पंचवरान. हजरत गुलाब मुलानी आहेत का पंचवरान? हजरत गुलाब मुलानी.
हनुमंत पैलवान
भीमराव नारायण मोहिते आहेत का? प्रत्येक पंचांना 5-5 वेळा कॉल केलाय.
एकदा नाव पुकारले की पंचाने आत या. पोरं कुठनं सोडायचे बघा, पोरं कुठनं पण यायला लागले बरं का. पोरं कुठनं कशी यायला लागलेले आहेत. एक लाईन करा पोरांचे, पोरांची लाईन कुठनं आहे बघा. 100 ना आता 500 1000 कॉल केला, 100 वाले कॅन्सल करा ते गट. किती रुपयाला आहे? आता कसा आलास मग? हा आवरलं होता नाही. किती नंबर आहे सांग, नंबर सांगायचा नंबर. समर्थ मोहिते वांगी आणि श्रवण कांबळे कुंडल. कुंडलकर काय कुस्ती नोंदून परत कुंडलला गेलतात का काय? हॅलो, काय काय पोराचं दिलच चालत नाही. नाव घेतलं की लग्न येण्यासारखं होतं. ते पोरग कधीच पैलवान होत नाही. नाव घेतलं कपडे फाडू का तोडू यायला पाहिजे तेव्हा पैलवान होत असतो.
गाव गाव स्वरूप इकडे तिकडे
प्रशांत पाटील.
वानर सेना आत आलेले आहे.
प्रशांत कुठे आहे? पैसे दे की म्हणावं.
बिगर शिफ्टीचे माकड दिसणार गाड्यात. हनुमानाच्या हे प्रतीक आहे कुस्ती म्हणजे, हसू नका जरा. शंभू किती नंबर आहे? शंभू जगदाळे, भोसल्या विशाळा सांगली आणि विघ्नेश लोहार सुपण्याचा पोरगा. 100ची कुस्ती लागली.
आपलं वर की.
बरीच पोरं लढायला लागलेले आहे. ए पोरा, ए कुणी कुस्ती लावल्या तुमची? मग तिकडे जा की, तू काही वेगळा आहेस का? 500-700 कॉल केला, 500-700चा गट पुकारलेला आहे. 500-700चा गट पुकारलेला आहे. सर्वांनी कपडे काढायचे आहेत. अजित मोहिते सगळ्यांना 16 मे तारीख आठवली. स्वर्गीय संपतराव देशमुख लोकनेते यांच्या पुण्यतिथीनिमित्त संग्राम भाऊनी फार मोठ्या कुस्त्या घेतल्या होत्या कडेगावला आणि सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती होती आणि ती जबाबदारी पेलली या अजित मोहितेने. असे अजित मोहिते तोंडलीवर उपस्थित आहे, तिथं स्वागत आहे त्यांचा.
त्याचबरोबर अभिजित दादा कदम कुस्ती संकुल. मध्यंतरी पोरं सगळी कमी झाली होती, एवढा मोठा केंद्र ओस पडला होता आणि बाळासाहेबांनी तिथं निलेश वायदंडेची नियुक्ती केली आणि तालमीला भर आला. असे निलेश वायदंडे उपस्थित आहेत, स्वागत आहे त्यांचा. वस्ताद सगळे पुकारल्यात बघा, सगळे वस्ताद पुकारल्यात. सयाजी पाटील आलेले आहेत, देवराष्ट्रे स्वागत आहे. रामचंद्र शिवाजी मोहिते आहेत का पंचमनाथ? रामचंद्र शिवाजी मोहिते आज जावा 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 पोराल्यात. जालेंदर कोंडी माफी आहेत का? कुठं आहेत? आत आत जाऊन दे.
हॅलो हॅलो
हा घ्या कुस्ती, घ्या घ्या कुस्ती. रामचंद्र मोहिते, रामचंद्र मोहिते तुम्ही जावा घ्या, आत जावा जावा, आत कुस्ती द्या, जावा पुढे. नाही अजून कुस्त्या बऱ्याच माग आहेत, चार चार कुस्त्या जायला लागल्या तर पाटाचं 4 वाजतील, कोंबडा हरवल्याला सुद्धा आवाज येणार.
हॅलो हॅलो. हा कुलदीप सोडा कुस्ती हात
सोडा.
भाऊ घ्या कुस्ती पलीकडे. काय नाव आहे? नाव वाजे पुकरा यांचं.
ए तोंडोलीकर किती नंबर आहे? किती रुपये मधले आहे? रावण कोळी कडेगाव आणि फरान मुलाने कुस्तीतला जादूगर महाराष्ट्राच्या कुस्ती मैदानामध्ये या तोंडोलीच्या पोराचा दबदबा आहे सुनील मोहितेच्या पट्ट्याचा.
हॅलो हॅलो
की जाईल तिकडे या पोराला विजय बघतो. आज कडेगावचा कोळी आलेला आहे, कसला तोंडोलीकर बघतोच म्हणून आलेला आहे. तोंडोलीकरी म्हणतोय भले भले गेली गोटिक, आता चिलाट मध्ये माझी काय वाट. कुस्ती करायची आहे. अल्ताफ फौजीचा चिरंजीव
हॅलो हॅलो. ए इकडे या. नाव सांग,
शबास आहे.
काय नाव?
काय गडे बघा, उसेन बोल्ट सारखा. टाळ्या करा की जरा त्याच्यासाठी.
सुभाष मुल्ला देवराष्ट्रे.
वा कुठला रे तो? हे
अनिस मुलाने कुंडल मुजावर कुंडल.
पुण्याचा पोरगा विजय झाला.
Hello hello.
श्रेयस हनुमंत वांगी.
नंबर फक्त सांगा किती रुपये मध्ये आहे, किती रुपये मधला नंबर सांगा फक्त.
इथं जाऊ. किती नंबर आहे? 7 नंबर, 7 नंबर.
तुझा नंबर किती आहे? 200 ते आहे का?
राजवीर जाधव सोहोली.
श्रेयस वनमाने वांगे कोण आहे? आणि श्री नांगरे तुपले.
विकास पवार बेलावडे हवेली.
चालू करा.
दोन दोन कुस्त्या जाऊ द्यात, बारक्या उद्या चारही बाजूला चार कुस्त्या की लांब लांब.
आणि निकाला घुसला कडेगाव का? हो, शाबास. अहो त्याला निकाल टाकायचा तेवढा सोपा नवा. निलेश वायदंडेच्या पट्ट्यानं निकाल टाकला. श्रावण कोळी कडेगाव विजय झाला. टाळ्या करा त्या पोराला, फार चांगलं पोरगा आहे ते कोंडोलीचा, पण जय पराजय आहे ठरलेला असतो. घ्या कुस्त्या घ्या वस्ताद, 500 रुपये झाल्याशिवाय बाहेर यायचं नाही. या हात जावा जावा, हे कुस्ती नाही नुसतं घेऊन यायचा. अरे नंबर सांग की किती रुपये मध्ये? सोहम पवार कडेगाव आणि विक्रम तुपे मासूरने. चालू करा.
या ठिकाण पलीकडे या, पलीकडे कोपऱ्यात. हॅलो, पावत्या देता तिथून शिक्का मारून द्या.
अनुज जाधव वळेरायबाग आणि आदर्श जाधव तुपणे अशी कुस्ती सुरुवात होत्या.
शाजी शाजी आधी आधी
काही का देऊ पैसे आम्ही, देऊ का पैसे?
100 रुपये मध्ये किती नंबर आहे? सार्थक मधले आलेला आहे का? अभिषेक पवार आलेला आहे सार्थक मधले. तुझं नाव काय आहे? हा चल तिथे येते, चल तिथे. नंबर किती आहे? नाव सांग. प्रेम चव्हाण कुंडाल आणि विनायक लोंढे वांगी, बरोबर का? असा लोंढे बघा उभा आडवा चिखला सारखा गडी, पण वस्तादाना ती चिखल भट्टीत टाकलेला आहे, त्याची वीट तयार होणार आहे.
इकडे या, इकडे या, इकडे या,
किती नंबर आहे? राजवीर गाडगे कोण? सोलीचा ऐकू गवता तारा आणि तन्मय कांगळे वडेरायबाग. चालू करा जावा.
इकडे इकडे या राजवीर, इकडे या, इकडे या.
चल तिकडे थांब, पंच दे तिथं माझ्याकडे येऊ नका, पंचांकडे जायचा.
काय झालं? 100 मारतोय आता 500 मारायचं उद्यापासून.
विशाल कोळगे वडेरायवाड आणि विजय गोरे कडेगाव.
त्यासनी बाजूला कळा
अशोक आधी की पंच म्हणून अशोक पैसे द्या कुस्तीची.
कोणा बाजू
सोमा अशोक
किती रुपये मध्ये आहे? नंबर 500ला 3 नंबर म्हणायचा. ओंकार जगताप कडेगावचा आणि वीरेंद्र हनुमाने वांगीचा अशी कुस्ती सुरुवात होत्या.
होय मध्ये जरा पावसामुळे खाली आलोय.
उद्या कपडे काढून पैलवानांनी ताबडतोब या.
पावसाला भिजायचं
2000 बद्दल पुकारलेले कुस्त्या लवकर या.
सर्व.
येऊ द्या, येऊ द्या पैलवान या. थांबा जरा.
या पोरानं बघा बरं का, घुटना कसा ठेवलेला आहे बघा. मानवीला लागाल, मानाला लागाल. सोडा दे.
जालिंदर कुस्ती ध्यान लक्ष ठेव.
जालिंदर कुस्तीवर लक्ष द्यायचा. एखादं मानावर कुसायला लागलं तर तिथल्या तिथं थांबवायचा. तुमच्या हातामध्ये तो अधिकार आहे. न्याय देवता आंधळी असत्या.
ज्या कुस्त्या लागल्या त्यांनी बरोबर कुस्त्या करून घ्या. अजून भरपूर कुस्त्या आहेत त्या पाठीमाग.
हा हॅलो,
200 दिले, 200, 300, 400, 500, 600, 700, 800.
कुस्ती सुरुवात होत्या. ओम शिंदे सुपने आणि एका हाताना हे ऐका रे, ऐका नाही माईक घेतो. आणि विराज पाटील देवराष्ट्रे एका हाताना अपंग पोरगा, अपंग म्हणतो ज्याला हात आहे ते काम करत नाही, आणि ज्याला हात नाही ते पोरगा जोर मारतय, हौद खानतय, कुस्ती खेळतय. टाळ्या करा की जरा त्याच्यासाठी. आणि चांगलं लढतंय बर का, चांगलं लढतंय ते. लावा कुस्ती घ्या. विराज घारगेला पोलीस पाटील रवींद्र चन्ने त्यांचा चिरंजीव महाराष्ट्राला माहित आहे, विनय चन्ने. 100 रुपये बक्षीस दिलेला आहे त्यांनी, रवींद्र चन्नेनी विराज घारगेला.